आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र हे देशाचं विकास इंजिन असून गेल्या 2 वर्षात महाराष्ट्राचा जीडीपीतला वाटा सर्वाधिक आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज सांगितलं. खासगी वृत्तवाहिनीला दिलेल्या विशेष मुलाखतीत ते बोलत होते. मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या झालेल्या दुर्घटनेनंतर शिवप्रेमींसह संपूर्ण महाराष्ट्रात संताप व्यक्त केला जात आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आज मुंबईत आत्मक्लेशमूक आंदोलन करण्यात आलं. चेंबूर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आणि जुहू चौपाटी इथं आंदोलनं करण्यात आले. आंदोलनानंतर जिल्हाधिकाऱ्यांना यातील दोषींवर कारवाई करावी या मागणीचं निवेदन देण्यात आलं. येत्या 7 सप्टेंबरपासून गणेशोत्सवाला सुरुवात होत आहे. गणेशोत्सवात पीओपी मूर्तींची स्थापना होऊ नये यासाठी आता मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं निर्देश दिले आहेत. उच्च न्यायालयाच्या निर्देशांनुसार नागपूर महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांची संयुक्त बैठक आज घेण्यात आली. बैठकीत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांद्वारे स्थापना करण्यात येणारी श्री गणेशाची मूर्ती पूर्णतः मातीचीच आहे याची खात्री देण्यासाठी श्री गणेशोत्सव मंडळांना हमीपत्र 100 रुपये स्टॅम्प पेपरवर सादर करणं अनिवार्य करण्याचा निर्णय घेण्यात आला. भारतीय प्रशासकीय सेवेचे विनायक महामुनी यांची नागपूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे आणि सौम्या शर्मा चांडक यांची स्मार्ट सिटी नागपूरच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. नागपूर छिंदवाडा रेल्वे विभागांतर्गत भंडारकुंड ते भीमलगोंडी रेल्वे मार्गावर असलेला रेल्वे पूल क्रमांक 94 मध्ये दरड कोसळल्यानं सुरक्षेच्या दृष्टीनं या विभागावरील रेल्वे वाहतूक बंद करण्यात आली होती. या कालावधीत रेल्वे प्रवाशांना रेल्वे सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी नेताजी सुभाषचंद्र बोस इतवारी एक्सप्रेस छिंदवाडा दरम्यान धावणारी ट्रेन क्रमांक 08119/08120 आणि 08265/08266 नेताजी सुभाषचंद्र बोस इतवारी एक्सप्रेस भीमालगोंडी दरम्यान पुढील सूचना मिळेपर्यंत तत्काळ प्रभावानं चालवली जाईल. विदर्भातील नागपूरसह चंद्रपूर, भंडारा, अमरावती, गोंदिया, वर्धा, यवतमाळ आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळाची शक्यता हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.